जग्गू दादा. कोल्हापुरात तलवार हल्ल्यात एक जण गंभीर जखमी असे शीर्षक असलेली बातमी दैनिक पुढारीत वाचली. सविस्तर बातमी पुढे दिली होती. बरेच दिवस धुमसत असलेल्या सदर बाजारातील या टोळी युद्धाचा आज अचानक उद्रेक झाला. यामध्ये जगदीश उर्फ जगदू जग्गूदादा या तरुणावर प्राणघातक हल्ला झाला. त्याच्या पोटावर झालेल्या तलवारीच्या घावाने त्याला गंभीर इजा झाली आहे. त्याला ताबडतोब सी पी आर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. त्याची प्रकृती अतिशय गंभीर असून पोलीस हल्लेखोराच्या शोधात आहेत. जगदीश उर्फ जग्गू हा कोल्हापूरमध्ये आमच्या घराच्या शेजारीच राहत होता. मी त्याला लहानपणापासून ओळखत होतो. त्याचे आई वडील अतिशय सुसंस्कृत होते. वडील कुठल्या तरी खाजगी कंपनीमध्ये सर्व्हिसला होते. आई घरकाम करायची. जगदीश हे त्यांचे एकुलते एक संतान. एकटाच असल्यामुळे लहानपणापासून त्याचे खूपच लाड झाले होते. त्याचे प्रत्येक हट्ट पुरवले जायचे. अति लाडाने मुले बिघडतात, तसेच काहीसे जगदीशच्या बाबतीत घडले होते. मराठी शाळेत पोचविताना आईची दमछाक व्हायची. शाळेत सोडून आले की काहीतरी कारण काढून तो परत यायचा. कधी म्हणायचा पोटात दुखते, कधी म्हणायचा संडासला झालंय, कधी म्हणायचा भूक लागली आहे. अशी अनेक कारणे सांगून शाळेतून तो परत यायचा. शाळा चुकवायचा. शेवटी कसा तरी ढकलत ढकलत तो हायस्कूलला गेला. हायस्कूलमध्ये इतर मुलांना दादागिरी करायचा, मुलांना मारायचा. त्याच्या नादाला कोणी लागायचं नाही. नको त्या मुलांच्या संगतीनं पान खायचा, पानातून तंबाखू खायचा, गुटखा खायचा, नंतर नंतर सिगारेट ओढायला लागला. शाळेत परीक्षेमध्ये कॉपी करायचा. शिक्षकांना पण गुरमीत बोलायचा. शेवटी व्हायचं तेच झालं. दहावीपर्यंत गेला, बोर्ड परीक्षेला नापास झाला आणि त्याची शाळा एकदाची संपली. वडिलांनी बोर्डाच्या परीक्षेला परत बसण्यासाठी त्याला विनवणी केली, पण त्यानं ऐकलं नाही. मला शाळा शिकण्यात इंटरेस्ट नाही असं म्हणायचा. आता तो जवळजवळ अठरा वर्षाचा तरुण झाला होता. असामान्य अशी ताडमाड उंची, तब्येत एकदम बलदंड, चेहऱ्याला शोभेल अशा कोवळ्या दाढीमुळे तो एकदम रुबाबदार आणि हँडसम दिसायचा. सर्वजण त्याला संजय दत्त म्हणत असत. अलीकडे कधी तो घरात थांबत नसे, फक्त जेवायला घरी यायचा. इतर वेळी तो बाहेर काय करतोय माहीत नव्हतं. रात्री उशिरा घरी यायचा.
जग्गू, अरे इतका उशिरा घरी येतोस, लवकर येत जा बाबा, काय करतोस इतका वेळ बाहेर? आई विचारायची. अगं मित्र असतात बाहेर, त्यांच्याबरोबर असतोय, असं काहीतरी सांगून आईला गप करायचा. त्या दिवशी मी सहज पंचगंगेच्या पुलावर फिरायला गेलो होतो. तिथं मला जगदीश भेटला. काय रे जगू, इकडे काय करतोस? मी त्याला विचारले. आंघोळ करायचा विचार करतोय, असं म्हणून त्यानं आपला टी शर्ट काढला, पॅन्ट काढली, माझ्या हातात दिली आणि म्हणाला, सर दोन मिनिटं माझी कपडं सांभाळा, आलोच मी एक डुबकी मारून. असं म्हणून पंचगंगेच्या पुलाच्या रोलिंगवर उभा राहिला. दोन हात जुळवून कमरेत वाकला व तिथून थेट पंचगंगेच्या पाण्यात त्यानं सूर मारला. मी पाहतच राहिलो. बराच वेळ तो पाण्याच्या बाहेर आलाच नाही. मला भीती वाटायला लागली, कारण त्याचे कपडे माझ्या हातात होते. मी पुलावरून डोकावून पाण्यात पाहत होतो. काही मिनिटांनी तो पाण्यातून वर आला. पोहत पोहत किनाऱ्यावर आला. पायऱ्या चढून वर आला आणि मला म्हणाला, द्या ती कापडं इकडं, झाली माझी आंघोळ. असं म्हणून त्यानं थोडं अंग निथळलं, माझ्याकडील कपडे घेऊन तशीच अंगात घातली आणि तो आला तसा निघून गेला. तो बाहेर काय करतोय याचं मला नेहमी कुतूहल वाटायचं. एके दिवशी मी त्याची माहिती काढली. मला धक्काच बसला. तो अनेक अवैध धंदे करीत होता. सिनेमाच्या तिकिटांचा काळाबाजार करणे, गावठी दारूचे फुगे अड्ड्यावर पोचवणे, अफू, चरस, गांजा यासारख्या अंमली पदार्थांची तस्करी करणे, अशा अनेक गोष्टी तो करत असे. या धंद्यामध्ये त्याला पैसे पण बऱ्यापैकी मिळायचे. त्यामुळे त्याच्या डोळ्याला कधी भारी गॉगल दिसायचा तर पायात चकचकीत पॉलिश केलेले बूट असायचे. अंगामध्ये नवनवीन टी शर्ट असायचे. टी शर्टाच्या कॉलरमधून गळ्यातून बाहेर आलेली भारी किमतीची चेन दिसे. बोटामध्ये मोठमोठ्या अंगठ्या, मनगटावर ब्रेसलेट अशा अनेक किमती वस्तूंनी तो नटलेला असे. अलीकडं त्यानं आपलं मूळ काळे केस तपकिरी केले होते. केस बरेच वाढलेले होते आणि ते मानेवर रुळलेले होते. आईवडिलांनी त्याला अनेक प्रकारे समजावून सांगितलं, पण त्याच्यामध्ये काहीही सुधारणा झाली नाही. शेवटी त्यांनी त्याला समजावण्याचा नादच सोडून दिला.
बऱ्याच वेळा घरी आल्यावर त्याचं मी निरीक्षण करीत असे. कधी डोक्याला एखादी जखम तर कधी हाताला एखादे बँडेज बांधलेले असायचे. काय रे जग्गू, मारामारी करून आलास का काय? आईनं काळजीनं विचारायचं. नाही आई, मित्राच्या मोटरसायकलवरनं पडलो, असं काहीतरी सांगून आईला गप करायचा. पण मला माहीत होतं त्याला अवैध धंद्यामुळे अनेक शत्रू निर्माण झाले होते. त्यातून त्यांची भांडणं, मारामारी सदैव व्हायची. यातूनच उद्रेक म्हणून परवाचा तलवार हल्ला झाला होता. मी त्याला पाहायला सी पी आर हॉस्पिटलमध्ये गेलो. जग्गू, काय झालं रे हे? मी विचारलं. काही नाही, मी जरा बेसावध होतो. त्यानं तलवार मारली, माझी आतडी कोतळा बाहेर आला. साला तो पळून गेला. मी सगळी आतडी कोतळा दोन्ही हातानं परत आत घातला. दोन्ही हातांनी पोट दाबून धरलं, रिक्षा केली आणि सरळ सी पी आर हॉस्पिटल गाठलं. जग्गू हसत हसत म्हणाला. आता काय करणार? मी विचारलं. काही नाही, पंधरा दिवस सक्तीची विश्रांती, जग्गू म्हणाला. डॉक्टरांनी ऑपरेशन करून जग्गूचे पोट शिवून टाकले. बरेच टाके पडले. त्याला हालचाल करून न देता शांत पडून राहायला सांगितलं. एक जया नावाची नर्स सेवेला होती. पंधरा दिवस जग्गू शहाण्यासारखा वागला. जयाला सहकार्य करीत होता. जया वेळेवर औषधे देत होती, सलाईन लावत होती, ड्रेसिंग करत होती, त्याचं अंग पुसत होती, त्याला धरून बाथरूमला नेत होती. हळूहळू जग्गू बरा होत होता. जया आणि त्याच्यामध्ये एक अनामिक नातं निर्माण होत होतं. शेवटी जग्गू बरा झाला, पण डॉक्टरांनी त्याला घरी विश्रांती घ्यायला सांगितली होती. एके दिवशी वडिलांना सुट्टी होती, त्यामुळे तिघही घरीच होते. कोण आहे का घरात? असं म्हणत एक पन्नाशीचे गृहस्थ व त्यांची पत्नी घरात आले. या या, बसा. त्यांचं स्वागत करून त्यांच्या खुर्चीत बसवून जग्गूचे वडील म्हणाले, कोण आपण? आम्ही जयाचे आई वडील. जया म्हणजे सी पी आर हॉस्पिटलमध्ये तुमच्या मुलाची जिनं काळजी घेतली ती नर्स. का आला होता तुम्ही? जगूच्या वडिलांनी स्पष्टच विचारले. आता कोणताही आड पडता न ठेवता, आडेवेडे न घेता तुम्हाला स्पष्टच सांगतो, आम्ही जयाच्या लग्नासंदर्भात तुम्हाला भेटायला आलोय. आम्ही यावर्षी जयाचे लग्न करणार आहोत. तुमचा मुलगा लग्नाचा आहे. तुमचा काय विचार आहे? जयाच्या वडिलांनी विचारले. त्याचं काय आहे, आमचा मुलगा जगदीश जास्त शिकलेला नाही, शिवाय त्याला अद्याप नोकरी पण नाही, जगूचे वडील म्हणाले.
अहो, शिक्षणाकडे कोण बघतंय आजकाल, आणि सर्व्हिस म्हणाल तर लागेल की आज ना उद्या, जयाचे वडील म्हणाले. बरोबर आहे तुमचं, पण तुम्हाला सांगायला हरकत नाही, आमचा मुलगा जरा वाईट नादाला लागलाय हो, जगूचे वडील म्हणाले. वाईट म्हणजे काय? जयाच्या वडिलांनी विचारले. अहो, तो अवैध धंदे करतोय, मारामाऱ्या करतोय, त्याच्या जीवाची शाश्वती नाही. तुमची मुलगी जया सुंदर आहे, तिला दुसरं चांगलं स्थळ मिळेल, जगूचे वडील म्हणाले. अहो, आता तुम्हाला खरी गोष्ट सांगतो. आमची जया म्हणते मी लग्न करेन तर जगदीश बरोबरच, नाहीतर आत्महत्या करेन. आता बोला, जयाचे वडील म्हणाले. इतकं सर्व सांगून सुद्धा तुम्ही ऐकत नाही म्हटल्यावर माझा नाईलाज आहे. तुम्हाला काय करायचं ते करा, जगूचे वडील वैतागून म्हणाले. अहो, एक प्रयोग करून बघायला काय हरकत आहे? लग्नानंतर तरी त्याच्यामध्ये काही सुधारणा होती का बघूया, जयाचे वडील म्हणाले आणि त्यांनी आपले म्हणणे खरे करून दाखवले. आणि अशा तऱ्हेनं साध्या पद्धतीनं जयाचं आणि जगदीशचं लग्न झालं. लग्नानंतर काही महिने जगदीश व्यवस्थित वागला. नंतर त्याचं परत बाहेर जाणं सुरू झालं. पान, तंबाखू, गुटखा, सिगारेट याबरोबरच तो दारू पण पिऊ लागला. वेळी यावेळी घरी यायला लागला. त्याची गुंडगिरी पण चालू होती. तलवार हल्ल्यातून नशिबानं जगलेला जग्गू आपले संसारिक आयुष्य सुखानं जगेल तर तो जग्गू दादा कसला? त्या दिवशी तलवार हल्ल्याचा सूड घेण्यासाठी तो सदर बाजारात एकटा गेला. तिथे बरीच मारामारी झाली. जग्गूच्या डोक्याला जखम झाली आणि तो पुन्हा दवाखान्यामध्ये ॲडमिट झाला. डोक्याला लागलेल्या जबर मारामुळे त्याला ताप भरला होता. आम्ही सर्वजण त्याला पाहायला दवाखान्यात गेलो. जया त्याची मनोभावी सेवा करत होती, पण ती थोडी गंभीर होती. जया, डॉक्टर काय म्हणतात? मी विचारलं. काय नाही, डोक्याची जखम बरी होईल, पण काविळीचे निदान झालंय. रक्तात कावीळ झाली, रक्तातील तांबड्या पेशीचे प्रमाण कमी झालंय. याला डॉक्टर लायसिस म्हणतात. दारूमुळे लिव्हर पण खराब झालंय, जया स्पष्टच म्हणाली. जग्गू जवळजवळ पंधरा दिवस दवाखान्यात होता. शेवटी व्हायचे तेच झाले. औषधाला योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही. अनेक मारामाऱ्या केल्या. लोखंडी गजानी डोकी फुटली, तलवारीनी पोटं फाडली. त्यावेळी काहीच झालं नाही. मरता मरता वाचला आणि आता काविळीनं जग्गू गेला. जग्गूदादाचं एक पर्व संपलं. धन्यवाद.